कुछ नादा नाम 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 नादा करें योडी रस

दरम्यान इतर कोणते घटक पक्ष असतील किंवा काही संस्था असतील त्यांनी पाठिंबा दर्शवला का आणि असं घटक पक्ष असतील किंवा संस्था असतील काही बोललं वगैरे चालू आहे कुणी संपर्कामध्ये कुणी असं संपर्कामध्ये घटक पक्ष मॅडम जिजाऊ संघटनेच्या वतीने लोकसभेचे काँग्रेस असणार आहेत की अन्य पक्षातून उमेदवार असणार आहे

चर्चा होती परंतु तिचा हो कंस्ट्रक्शन आहे जर सध्या बांधकाम क्षेत्रात किंवा अन्य काही रस्ते संबंधित असतील त्या ठिकाणी टीका होताना दिसते याबद्दल काय आपल्या लोकसभेमध्ये आपले जे सध्या जे खासदार आहेत त्यांना तुल्यमूल्य उमेदवार म्हणून दुसऱ्या नंबरला नाव खांबेसाहेबांचं घेतलं जातं तरी पण तुम्ही अजून पुन्हा पुन्हा बोलता की अजून आमचं ठरलेलं नाही तर हा समजून तो तुम्ही त्याला नोंद करावा म्हणजे नक्की तुम्ही साहेब उमेदवारी लढणार आहे किंवा कोणाच्या कोणाला दुसऱ्याला समर्थन देणार लोकसभेच्या आपल्या पूर्ण कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेल्या आहे आपलं कार्य पोचलेले आहे तरी पण तुम्ही अजूनपर्यंत हेच बोलता की अजून आमचं ठरायचं आहे समर्कट करणार हा संभ्रम काय आमच्या लक्षात मॅडम आपण सामाजिक कार्य आता एवढा मोठा वाढलेलं चांगलं

लोकांना त्यांनी तेच ते तिथे बदलतात नाही आपण फार चांगलंच केलं परंतु आमची शंका आहे त्याच्यामध्ये का आपण कशावरती आम्ही घेऊन गेलो आम्ही नाहीत

अपेक्षा माझी बाईक सगळ्यांची नाही सांगतो संस्थेच्या वती जे काम होत तुमचं महाराष्ट्र पण करतात आपले विद्यार्थी किंवा आपल्या लोकसभा येतात ते काम करते आरती शिवले ते काम पण ते काम असत सुरू राहील त्या राजकारण तुम्हाला भीती वाटेल तुम्ही आज जे काम करताना

ہے اس کیا کہ ہمیں جہاں وقت ہمیں سوالہ سنبھائی دیرے سمجھے سایت اپنے سید راڑا ہے فرشی پرشنل جی آپ نے آئے سمجھے پرشنل چکتر دیگی جی آپ نے سبید کیا آپ کیا کہا ہے